बघू शकता डिझाईन किती सुंदर आहे, प्लस गळ्याभोवती पण छान आहे. वाव, तुम्हाला हे नक्की आवडेल. 250 ला आहे. आणि हा बघा, हा बघू शकता 50 रुपयाला आहे. खूप सॉफ्ट आहे, त्यामध्ये XXXL size आहे, प्लस एम्ब्रॉयडरी वगैरे केलेली आहे. सुंदर असा कुर्ता आहे, सॉफ्ट मटेरियल आणि फक्त 300 रुपयामध्ये. म्हणजे अगदी तुम्ही 30 रुपयामध्ये पण खूप छान छान असं कलेक्शन घेऊ शकता. बघा छान वाटतात. आणि हे लॉंग लेंथ आहे प्रॉपर, मीडियम पासून XXXL 4XL पर्यंत साईजेस आहे याच्यामध्ये. ही लेदर पॅटर्न आहे पण बघा 250 रुपयाला. हा प्रॉपर फ्रॉक पॅटर्न आहे, मध्ये ग्रीप आहे ह्याला छान अशी. तुम्ही हेल्दी असाल तर तुम्हाला 250 रुपयामध्ये घ्यावे लागतील. हे 250 वाले आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मागे एक व्हिडिओ केली होती मी दादरमधील अंडर 500 आपण काय काय घेऊ शकतो, तर त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल पहिले तर धन्यवाद. आणि त्याच्यामध्ये खूप काही कमेंट सुद्धा होत्या, सजेस्ट केलं होतं की तुम्ही ही व्हिडिओ करा, ती व्हिडिओ करा. तर एक ताईंची कमेंट होती की प्लाझाच्या समोरची जी स्ट्रीट आहे ना त्याची व्हिडिओ करा. तर आपण आज ही व्हिडिओ करतोय आणि बघूया ह्याच्यामध्ये काय 500च्या अंडर मिळतंय का आपल्याला खरेदीसाठी. तर चला सुरू करूया. तर आपण पहिल्या स्टॉलवर आलो आहोत, प्लाझाच्या अगदी समोर आहे, मागे टायटन शॉप आहे. हा इथे वन पीसचा स्टॉल आहे, नेहमी असतो. किती रुपयापासून सुरू आहे? कोणताही एकात दोन पॅटर्न दाखवा ना. ओके, वाव, हे खूप तुम्ही पाहिले असतील. 350 ला ना? यामध्ये स्लीवलेसच आहेत का? फुल हात आहे, कारण की हे स्लीवलेस आहेत ना. हे छान वाटतंय. ओके, 350 मध्ये बरीच व्हरायटी आहे यांच्याकडे. ओके, हा मी त्यांना बोलली की जो स्लीवलेस आहे त्यामध्ये फुल हात दाखवा. ओ वाव, आणि हे पॅडेड आहेत का? हे पॅडेड आहेत. ओके, किंवा तुम्हाला जर बघा छान वाटतात. आणि हे लॉंग लेंथ आहे प्रॉपर आणि 350 ला त्याचा घेर वगैरे पण बऱ्यापैकी आहे. ओके, वाव, हे बघा त्यांच्या हातात पण छान आहे. पॅटर्न प्रत्येकाची वेगळी आहे, बेल्ट वगैरे आहे. हा ग्रीन वाला दाखवा ना, छान वाटतोय. ऍक्च्युली तुम्ही स्टॉलवर पाहू शकता. वाव, हा छान आहे. ऍक्च्युली मागे ग्रीप आहे, हे बघा. ओके, ग्रीप आहे, बेल्ट आहे, सर्व काही छान वाटतंय. आतमध्ये दाखवते तुम्हाला. ओके, कॉटन आहे प्रॉपर, छान आहे, क्वालिटी चांगली आहे 350 मध्ये. ओके, हा पण छान वाटतोय. कलर खूप फ्रेश आहेत, मस्त दिसायला पण आहे. ओ हात पॉकेट आहे, अरे वा, पॉकेट सापडलं याच्यात. <laughs> ओके, असे भरपूर आहे त्यांच्याकडे, वेगवेगळे आहेत, पण हे डेली वेअर साठी वगैरे खूप छान आहेत. तुम्हाला कम्फर्टेबल, ऍक्च्युली सॉफ्ट मटेरियल आहे, कॉटनचे असल्यामुळे. वाव, हा पण खूप छान काढलाय त्याने. हा प्रॉपर फ्रॉक पॅटर्न आहे, मध्ये ग्रीप आहे ह्याला छान अशी, आणि छान आहे. हा मला पण पर्सनली आवडला, मस्त वाटतोय. यामध्ये यांच्याकडे कलर्स वगैरे भरपूर आहेत, तुम्ही बघाल तर ते दाखवतायत एक एक करून. हे बघा, हा पण खूप सुंदर वाटतोय. वाव, पॅटर्न खूप छान आहे त्यांच्या. बघा, सो तुम्हाला असं काय वन पीस वगैरे घ्यायचे असतील ना डेली वेअर साठी वगैरे तर खूप छान आहे. जे शॉर्ट आहेत ना त्याला पॅड आहेत आतमध्ये, सो तुम्हाला कम्फर्टेबल होईल. वाव, मस्त वाटतंय. फक्त हा मोठी साईज आहे. काय काय साईजेस आहेत दादा?
रेग्युलर साईज आहे, XXL.
XXL पर्यंत मिळतात ना?
हे बघा.
हा, हे बघा छान, ह्याला पण पॅड आहे. बहुतेक वन पीसला पॅड आहेत, काही काहींना नाही आहेत. सो तुम्ही जर स्वतः आला तर बघाल तर आहेत. ओके, 350 रुपयामध्ये आहे आणि डेली असतो. किती वाजता चालू करता? 10 वाजता आणि रात्रीपर्यंत? सकाळी 10ला चालू होतं ते रात्रीपर्यंत आहे. तुम्ही या वेळेमध्ये कधी येऊ शकता. सो भरपूर आहे. आपल्याला एका व्हिडिओमध्ये अजून काय काय गोष्टी दाखवायच्या आहेत, त्यामुळे मी ह्यांच्याकडले मोजके तुम्हाला दाखवले आहेत. पुढे काय ते बघूया. मी पुढे आली थोडं तर मला इथे ड्रेस पीस वाल्यांचा स्टॉल दिसलाय. हा तृप्ती हॉटेलच्या अगदी समोरच आहे आणि हे डेली असतात. तर कितीपासून सुरू आहे?
माझ्याकडे 400 रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके, 400 पासून सुरू आहे. वाव,
400 रुपयाला तुम्ही घेणार ना, हे कपडा क्वालिटी कशी असते, हे मिक्स कॉटनचा कपडा असतो.
मिक्स कॉटन आहे. ओके,
आणि हे तुम्ही असे घेणार ना, हे जे 100% कॉटन आहे, याच्यामध्ये कसं तुम्ही चुडीदार, पटियाला, प्लाझो शिवू शकता.
हो हो हो,
हे तुम्हाला हे 500ला येणार.
ओके. म्हणजे आपल्या 500 मध्ये 400 पासून आहे त्यांच्याकडे आणि 500 ला प्युअर कॉटन आहे.
प्युअर कॉटन आहे.
वाव, या प्रत्येकामध्ये कलर्स आणि डिझाईन मिळतील ना?
कलर तुम्हाला भेटेल, डिझाईन भेटतील.
ओके, वाव, हे बघा.
काही याच्यामध्ये ऑनलाईन वाले पण असतात, सिंगल सिंगल पॅटर्न येतात त्याच्यामध्ये.
ओके, सो तुम्ही स्टॉलवर व्हिजिट कराल तर हे बघा छान आहे. हे आपण सुंदर दिसतोय प्रत्येकामध्ये छान.
हे एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये हे तुम्हाला 600पर्यंत येणार.
हा, कितीपर्यंत येईल?
जसं हे 600 रुपयापर्यंत तुम्हाला येणार.
ओके, एम्ब्रॉयडरी वाला 600 आहे, मिक्स कॉटन 400 आणि प्युअर कॉटन 500 अशा रेटच्या आहेत. हा एक खूप सुंदर पीस काढलाय दादानी, 500 ला आहे. वारली पेंटिंग आहे, गळ्याभोवती असं येईल. ओके, आणि मध्ये तुम्ही बघू शकता तर मिररचं काम केलेलं आहे, प्लस खाली सुद्धा लाइनिंग आहे. आणि स्पेशल ना
दुपट्टा हे असं, हे दुपट्टा
हा दुपट्टा बघू शकता तुम्ही, खूप सुंदर दुपट्टा आहे वारली पेंटिंगचा. हे असे छान पीस आहे त्यांच्याकडे फक्त 500 ला आणि त्यामध्ये तुम्हाला कलर्स आणि डिझाईन्स मिळणार आहे, जसं हे वारली पेंटिंग आहे त्याप्रमाणे. आणि कपडा पण सॉफ्ट आहे. सो तुम्ही 500 रुपयामध्ये काय घेणार असाल ना तर हे खूप छान ऑप्शन आहे. ट्रेंडिंग आहेत, नवीन काहीतरी आहे, सो खूप छान आहे. ड्रेस पीसच्या नंतर थोडी पुढे आली मी तर इथे मॅक्सीचा स्टॉल दिसतोय मला. नाईटीज वगैरे आहेत. कितीपासून सुरू आहे?
250.
दाखवा ना एखादी 250 वाली. सायझेस येतात का याच्यामध्ये?
हा, रेग्युलर XL, XXL.
Okay, XXL पर्यंत आहे. ही 250 वाली आहे. ओके, 250 आहे. तुम्ही बघू शकता ही सभ्यता दुकानाच्या अगदी समोरच त्यांचा स्टॉल आहे आणि अपोजिटला प्लाझा सिनेमा आहेच. 250 मध्ये ह्या साईज आहेत आणि हे सर्व 250 वाले आहेत.
ते सर्व 250.
ओके, बटन्स वगैरे आहे, प्रत्येकाला आहेत, कलर्स व्हरायटी भरपूर आहे. आणि जी ही वेगळ्या गळ्याची आहे ती व्ही शेपची 250लाच.
ती पण 250.
यामध्ये पण सायझेस आहेत ना?
हा,
ओके, तुम्ही सायझेस आहेत, कलर्स बघू शकता. ओके, वाव, हे बघा प्रत्येकाचे ना बटन्स वेगवेगळे आहे, पॅटर्न. हे सर्व 250 वाले आहेत.
हे 250, हे 300.
ओ ओके, म्हणजे आपल्या बजेटमध्ये आहेत. हे 250ला पण बघा एम्ब्रॉयडरी केलेली आहे. वाव, प्रत्येकाचे कलर्स पण खूप सुंदर सुंदर आहेत, गळ्याभोवती पण छान आहे. एक 300 वाली दाखवा ना दादा, कशी आहे 300 वाली? ओपन करू का?
हा, करा.
हा, ओ, हा कपडा खूप सॉफ्ट आहे यांचा. 300 रुपयामध्ये पॉकेट्स वगैरे आहे, ऑलरेडी एम्ब्रॉयडरी केलेली आहे आणि घेर बऱ्यापैकी मोठा आहे. सो तुम्ही हेल्दी वगैरे असाल तर हे आरामात येतील. आणि ऑब्व्हियसली यांच्याकडे सायझेस वगैरे आहेत, XXXL पर्यंत सायझेस आहेत मॅक्सिम मध्ये. 250 आणि 300 रुपयाला आहे. रोज असताना स्टॉल काय टायमिंग आहे?
हो. टायमिंग तर काही फिक्स नाही, सकाळी 10 ते रात्री 9:30.
ओके, म्हणजे सकाळी 10ला लावतात, पण शक्यतो तुम्ही दुपारी आलात ना 12 नंतर वगैरे तर तुम्हाला सर्व लाईन मध्ये चालूच मिळतील.
हां.
12 नंतर कधी येऊ शकता. तर मी आता सरळ थोडं थोडं पुढे चालत आले. आता मला इथे टी शर्टचा स्टॉल दिसतोय. किती रुपयापासून सुरू आहे?
250 है, 200 है, 300 है.
200 वाले आहेत का हे? एक बघू का? टी शर्ट आहेत. हा, ओके. मागे पुढे प्रिंट वगैरे आहे, कपडा पण सॉफ्ट आहे. 200 रुपयामध्ये. सायझेस मिळतात का ह्याच्यामध्ये?
फिटिंग है मैम, बॉडी फिटिंग है.
लेकिन कोई हेल्दी रहेगा तो?
हेल्दी में ये आएगा मैम.
ओके, ते 200 मध्ये नॉर्मल साईज होती. ओके, तुम्ही हेल्दी असाल तर तुम्हाला 250 रुपयामध्ये घ्यावे लागतील. हे 250 वाले आहेत. सो तुम्ही बघून अंदाज येईलच तुम्हाला. हे आहे ऍक्च्युली साईज तर लिहिली नाहीये, पण ऍक्च्युली XXL वगैरे असतील ना, XL XXL वगैरे पर्यंत.
ओवर साइज है.
हा, हे ओव्हर साईज पण घालू शकता किंवा हेल्दी असाल तर हे पण येतील तुम्हाला. त्या प्रत्येकामध्ये 200 मध्ये पण भरपूर कलर्स आहेत आणि 250 रुपयामध्ये पण भरपूर कलर्स व्हरायटी अवेलेबल आहे. ओके, आणि हे कसे जरा फॅन्सी आहेत ते हे
ये हाफ में है,
ओके, थोडं क्रॉप टॉप टाईप वगैरे असं आहे. वाव, पण कपडा खूप छान आहे. कसं आहे ते?
सेम प्राइस है.
250 रुपये. हे 250ला आहे. स्लिम्स असाल, क्रॉप टॉप वगैरे असं काय आवडत असतील तर छान व्हरायटीज आहेत त्याच्यामध्ये. आणि यामध्ये पण भरपूर असे कलर्स आहेत. हे प्रॉपर टी शर्ट लुकसाठी. ओके, वाव. आणि फुल हँड पण आहे.
ये फुल हैंड है मैम.
ओके, ओ वाव, छान. हा पण मस्त वाटतोय. कपडा छान आहे, स्ट्रेचेबल आहे.
हाँ मैम, ये देखो.
ओ वाव, हा कसा फुल हँड? ओ मस्त, हे छान आहे. हे तुम्हाला जास्त आवडतील, स्ट्रेचेबल आहे आणि कम्फर्टेबल बसतील पण. ओके, आणि हे किती? 250लाच?
हाँ,
ओके, वाव, हे पण 250ला आहे. हा एक फक्त दाखवा ना जो हा.
ये
Okay, same as a crop top, body fitting.
body fitting है मैडम.
Wow, 250 छान आहे, 250.
ये 300 है मैम.
ओके, हे 300ला का? कलर्स वगैरे छान आहेत. प्लस प्रत्येकामध्ये तुम्ही कलर्स.
इसमें दो कलर है मैम.
ओके, नाही हे पण पॅटर्न मध्ये विणलेले पॅटर्न आपण म्हणू शकतो तसे आहे. त्यामध्ये भरपूर काही काही व्हरायटी आहे. ओके, आणि त्यांनी
ये ब्लू वाला है मैम,
दाखवा एक ओपन करून फक्त. ओके, छान आहे, क्वालिटी छान आहे. हा कसा?
300 है मैम.
ओके, हा 300 रुपयाला आहे. स्ट्रेचेबल आणि मुळात 500च्या आतमध्ये आहे, म्हणजे 200 ते 300 रुपयामध्ये मिळतील तुम्हाला. भरपूर व्हरायटी आहे.
इसमें भी पैटर्न मिल जाएंगे.
हा फक्त एक ब्लॅक दाखवा ना ओपन करून.
ये फर्स्ट वाला है,
ओके, हा हा, जो वी नेक आहे असं थोडं कट.
बॉडी फिटिंग है,
ओके, कारण की हा भरपूर मुलींना आवडतो हा पॅटर्न. वाव, खूप सॉफ्ट आहे हा पण. हा कसा बोलला?
300
ओके, 300ची पण खूप छान व्हरायटी आहे आणि मुळात त्यांना क्वालिटी खूप छान आहे, सॉफ्ट आहे, मस्त. तुम्हाला टी शर्ट वगैरे काय घ्यायचं असेल तर या स्टॉलवरती येऊ शकता तुम्ही. किती वाजता चालू करता?
11 बजे मैम, और रात को 10 बजे मैम.
और रात तक? 11. मी जसं बोलली तुम्हाला थोडक्यात की तुम्ही दुपारी 12 नंतर आला तर तुम्हाला सगळं काही चालू मिळेल, तर तुम्ही 12 नंतर इथे येऊ शकता. सो आता मी ते टी शर्टचा स्टॉल पाहिला, आता थोडं पुढे आली तर मला बॅगचा स्टॉल दिसतोय. किती रुपयापासून सुरू आहे?
200 से है और ज़्यादा पीस चाहिए हो तो 200.
ओके, आणि ती कशी आहे
ये 100 है.
बघू? अरे वा, 100 मध्ये आहे. <laughs>
और ज़्यादा पीस चाहिए तो 90 रुपये लगेगा.
ओके, हे क्वांटिटी मध्ये पण देत आहेत तुम्हाला. Okay, so slings bag type आहे. ओके, झीप आहे, दोन झीप आहे, मागे पण एक झीप आहे, 100 ला आहे.
इसमें और पैटर्न है, अभी माल 3 बजे बंद होगा इसलिए लगाया नहीं. पैटर्न और भारी भारी.
ओके ओके, और ये कैसे है?
ये सब 250 है और ज़्यादा पीस चाहिए 200 आएगा.
वाव वाव, तुम्हाला हे नक्की आवडेल, 250 ला आहे.
अंदर बेल्ट भी है
ओ हा, म्हणजे ऑब्व्हियसली ही स्लिंग्स बॅग आहे, बेल्ट आहे बघा. आतमध्ये पॉकेट सुद्धा आहे आणि बऱ्यापैकी स्पेस आहे, मोबाईल वगैरे आरामात राहील तुमचा असं आहे. आणि मला ना याची पॅटर्न आवडली, खूप छान वाटतंय, लुक छान येतोय बघा. प्लस हँडल पण करू शकता, कसंही वापरू शकता. 250 रुपयाला मस्त आहे ही. ओके, यामध्ये ही पण एक दाखवा ना. वाव, ही पार्टी वेअर टाईप आहे काहीतरी यांच्याकडे. ओके, वाव,
और यहाँ से छोटू बड़ा होएगा.
ओके, कशी वापरू शकता. 250 रुपयात मस्त आहे आणि प्लस पार्टी लुक वगैरे आहे तिचा, बघू शकता. आणि चांगली आहे, मजबूत आहे, 250 रुपयाला मजबूत आहे. त्यामध्ये पण भरपूर पॅटर्न्स आहेत. ओके, सो ही मला एक आवडली, ही एक छान आहे. ह्या कशा आहेत सर्व? 250ला आहेत का?
हाँ,
ते एखादी बघू का? ही पण छान वाटते. ह्याचा बेल्ट थोडा वेगळा आहे, तुम्ही बेल्ट ऍडजस्ट करू शकता, इथे ऍडजस्ट साठी आहे.
छोटा बड़ा होएगा फिर
हा, पण बॅग खूप छान आहे, प्लस आतमध्ये पण एक पॉकेट आहे आणि आतमध्ये बऱ्यापैकी स्पेस आहे.
दे दिया.
ओके, वाव, छान आहे ही 250ला. ह्या कशा आहेत काका? ह्या लेदर?
ये सब सेम है.
ओके, ही लेदर पॅटर्न आहे पण बघा 250 रुपयाला. की आतमध्ये मोठा बेल्ट पण आहे आणि हिला ना भरपूर पॉकेट्स आहेत.
थैली होना
हा, हे बघा, तुम्ही बघू शकता, इथे मध्ये पण एक चेन आहे.
आएगा छोटा बड़ा.
वाव, मला हे खूप आवडलंय. ह्यांचा स्टॉल मस्त आहे, 250 रुपयात काही बॅग्स.
ये भी पैटर्न है, अंदर बेल्ट आएगा.
ओके, आतमध्ये सगळ्यांना बेल्ट्स आहेत, फक्त तुम्ही बघा, पण पॅटर्न्स बघा, 250 रुपयामध्ये किती सुंदर बॅग्स आहेत. मला तर वाटतं तुम्ही या स्टॉलला नक्की व्हिजिट करा, कारण की पार्टी वेअर पण आहेत, प्लस डेलीच्या पण छान आहेत. बॅग्स क्वालिटी पण खूप चांगली आहे. हा, मी असं बोलत नाहीये की फक्त दिसायला छान नाहीये, क्वालिटी पण खूप छान आहे. प्लस तुम्ही यांच्या स्टॉलवर पाहू शकता, खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत खूप. तुम्हाला कुठलीही आवडत असेल तर तुम्ही बघू शकता, मस्त मस्त डिझाईन्स आहेत. ओके, आणि एक मोठी बॅग सुद्धा मी विचारते, ही ब्लॅक वाली कशी आहे काका?
250
250ला? काही घ्या 250ला.
ये सेल का भाव है
ओके, वाव, मस्त वाटतंय ती आपण.
और ज़्यादा पीस चाहिए 200 लगेगा.
ओके, मतलब कितना लेना पड़ेगा कम से कम?
जैसे 10 पीस चाहिए कम से कम 10 से कम नहीं।
ओके, वाव, पण झीप छान आहे आणि हिला बऱ्यापैकी स्पेस आहे. ऑब्व्हियसली आतमध्ये पॉकेटसाठी पण आहे.
दोनों पार है पॉकेट अंदर।
ओ छान आहे, 250 रुपयाला मस्त आहे. यामध्ये भरपूर सायझेस वगैरे आहे त्यांच्याकडे. आता त्यांनी डिस्प्लेला खूप कमी लावले. आणि ही कशी आहे जी?
ये भी है,
ओके, सेम प्राइस आहे.
ये ज्यादा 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 पीस चाहिए होएगा तो ये 180 लग जाएगा।
पॉकेट्स आहे. ओके, म्हणजे तुम्ही कमीत कमी 10 पीस घेणार असाल 180 ला आहे, पण शक्यतो आपण एवढे घेत नाही. सो तुम्ही बघू शकता, छान आहे ही पण. ह्यांचा स्टॉल मस्त आहे, 250 रुपयाला. मला तर वाटतं स्लिंग्स बॅग्स खूप मस्त आहे आणि ती एक नवीन ट्रेंडिंग आहे, तुम्हाला आवडेल तर घेऊ शकता. ओके, तर मी एका स्टॉलवर आले, यांच्याकडे बेल्ट मिळतात. 50 रुपयापासून बेल्ट स्टार्ट आहेत. लेडीज बेल्ट वगैरे पण आहेत. कसे आहेत हे?
ये 100 आएगा, 120 है।
ओके, हे बघा, हे छान आहेत. तुम्ही वन पीसला वगैरे पण असं घालू शकता. हे 120ला बोलले ते, पण क्वालिटी चांगली आहे, प्लस डिझाईन्स वगैरे पण आहेत इथे. ओके, 120 मध्ये हे आहेत आणि हे 100ला आहेत, पण हे पण चांगली क्वालिटी आहे. ओके, आणि हे कसे आहेत? ओके, 50 रुपयापासून मिळत आहेत. ओके, त्यामध्ये पण तुम्ही बघू शकता भरपूर यांच्याकडे डिझाईन्स आहेत. आणि पुरुषांचे कसे आहेत? जेंट्स का कैसे आहे?
100 से स्टार्ट है, 100।
ओके, 100 पासून त्यांचे पण आहेत, भरपूर व्हरायटी आहे. ओके, आणि हे कसे आहेत हे जे?
ये 100 लेडीज।
ओके, हे पण 100 रुपयाला आहेत. लेडीज बेल्ट आहे, त्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे आहेत. सो मी तुम्हाला थोडक्यात दाखवलं, प्रत्येक ओपन नाही करून दाखवत आहे. जर बेल्ट वगैरे घ्यायचं असेल तर 50 रुपयापासून यांच्याकडे मिळत आहे. थोडं पुढे आली, पण मला इथे बॉटम वेअर्स वगैरे दिसतात आहे. कितीपासून आहे?
200.
दाखवा ना एक 200 वाली. भरपूर कलर्स आहे त्यांच्याकडे, बापरे. ओके, स्ट्रेचेबल आहेत या. सायझेस काय आहे त्याच्यामध्ये?
XL, XXL, 3XL.
Okay, 3XL पर्यंत आहे. अरे वा. ओके, याला नॉट वगैरे.
हे लूज पॅन्ट आहे.
हा हा, ही कशी?
हे 200 रुपये मध्ये.
ते 200लाच मिळतात. ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे मिळणार ना?
50 कलर आहे.
बापरे, 50 कलर्स आहे त्यांच्याकडे. हे छान आहे, स्ट्रेचेबल आहे आणि ऍक्च्युली सॉफ्ट आहे. प्लस मध्ये पण बघू शकता गॅप वगैरे आहे, उठाय बसायला कम्फर्टेबल आहे.
कॉटन.
पॉकेट आहे. ओके, कशी आहे ही?
हे 200 रुपये मध्ये.
200 रुपयाला कॉटन लेगिन्स. ओके, आणि ह्याच्यामध्ये किती कलर आहेत?
50 कलर.
50 कलर आहे त्यांच्याकडे सगळ्यामध्ये. ही थोडी हेल्दी लोकांसाठी होऊ शकते, हायटेड हेल्दी वगैरे. अँकल लेंथ आहे का?
अँकल लेंथ, फुल लेंथ सगळे आहे.
एक अँकल लेंथ दाखवा ना. सो अँकल लेंथ लेगिन्स पण आहे यांच्याकडे, 200 रुपयाला आहे. हेल्दी लोक असाल तर तुम्ही मोठी घेऊ शकता, बाकी नॉर्मल ही येऊ शकते सर्वांना. त्याचबरोबर ह्या पॅन्ट कशा आहेत?
हे 200 रुपये मध्ये.
एक दाखवा ना फक्त. खूप ट्रेंडिंग होती ही मध्यंतरी, सगळ्यांनी वापरल्या आहेत या, पण मी तुम्हाला परत दाखवते. 200 रुपयाला आहेत. ओके, बघू शकता, ऍव्हरेज साईज वगैरे येऊ शकते. ओके.
हे घ्या, chicken palazzo.
Okay, chicken palazzo कसा हा?
250.
250 रुपयाला आहे. मोठी आहे साईज. मीडियम पासून XXXL, 4XL पर्यंत साईजेस आहे याच्यामध्ये. ही पण पॅन्ट तुम्ही भरपूर पाहिली असेल, ट्रेंडिंग होती खूप. ही कशी बोलला तो?
200 रुपये.
ही पण 200ला आहे. ओके, ऑब्व्हियसली यांच्याकडे बॉटम वेअर मध्ये पॅन्ट, प्लाझो सर्व काही आहे. 200 ते 250 रुपयाच्या रेंजमध्ये आहे. ओके, सो यांच्याकडे दुपट्टा सुद्धा आहे. आणि हा बघा, हा बघू शकता 50 रुपयाला आहे. खूप सॉफ्ट आहे त्यामध्ये. वाव. आणि कलर्स
सगळे कलर आहे.
50-60 कलर्स आहे त्यांच्याकडे 50 रुपयामध्ये सुद्धा. वाव, हा पण छान आहे, मस्त सिक्वेन्स केलेला आहे त्याला. हा कसा?
हे 200 रुपये.
200 रुपयाला आहे, पण लॉंग आहे हा पूर्णपणे, बघू शकता तुम्ही, छान आहे. प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर्स मिळतील, ते प्रत्येकातला फक्त व्हाईट दाखवत आहेत. ओके, हा वर्क वाला आहे. हा कसा?
हे 150 आहे.
ओके, हा बघू शकता एम्ब्रॉयडरी असं म्हणू शकतो, वर्क केलेला आहे. 150 ला आहे.
हे नेटला दुपट्टा.
ओके, नेटचा कसा?
150.
ओके, नेटचा पण 150 रुपयाला आहे. जर तुम्हाला नेट वगैरे काय घ्यायचं असेल तर घेऊ शकता, यांच्याकडे आहेत. ओके, बाकी हे कसे आहेत सर्व?
सगळे अलग अलग.
ओके, पण मोस्ट ऑफ सगळ्यामध्ये तुम्ही बोलत असेल सगळ्यांमध्ये यांच्याकडे 50 कलर आहेत आणि 50 रुपयापासून दुपट्टा सुरू आहेत, फार फार तर 200 रुपयामध्ये. दुपट्टा आणि लेगिन्स वगैरे काय घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की ते व्हिजिट करू शकता. थोडं पुढे आले मी आणि मला इथे कुर्त्यांचा स्टॉल दिसतोय, म्हटलं विचारूया कसे आहेत. कितने वाले आहे?
200 वाला है, 200, 250 आएगा.
200ला. हा 200 वाला आहे.
ये 200 वाला है.
ओ वा, छान आहे, सॉफ्ट आहे मटेरियल.
ये 200 वाला है. कमी खाली
दाखवते तुम्हाला एक लावून.
बघा, हा पॅटर्न पण 200 वाला आहे.
वाव, छान आहे. ह्याच्यामध्ये सायझेस काय येतात दादा?
आणि XL, XXL, 3XL सगळे साईज आहे.
ओके, 3XL पर्यंत.
3XL
वा, छान छान आहे आणि सॉफ्ट आहे हा मटेरियल. तुम्हाला कुर्तीज वगैरे घ्यायचं असेल तर बघा, छान छान कुर्तीज आहे त्यांच्याकडे. ओके, अजून एकात दाखवा ना दादा. ओ, फ्रेश कलर काढला त्यांनी एकदम. ही मोठी साईज आहे, बघू शकता.
डबल XL
okay, XXL size, तुम्हाला साईज कळावं म्हणून. ओके, ही पण XXL आहे का? हा छान पॅटर्न आहे, खादी पॅटर्न मध्ये. हा खूप ट्रेंडिंग आहे सध्या. हा कसा आहे बोलला?
ही 250 रुपये आहे.
वाव.
XXL 250 आहे, XL.
Okay, XL. Okay, XL 200. Wow, पण बघू शकता डिझाईन किती सुंदर आहे, प्लस गळ्याभोवती पण छान आहे आणि जवळून बघाल तर ना लेसचं काम सुद्धा केलेलं आहे. की त्याच पॅटर्न मध्ये तुम्ही बघू शकता, जरा डिझाईन वेगळे म्हणून दाखवतोय तुम्हाला. साईज मोठी आहे, हा 250ला येणार मोठी साईज. वाव, पण खूप सॉफ्ट मटेरियल आहे. असं तुम्हाला वाटत असेल पण एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, छान. सो तुम्ही हा बघू शकता, हा स्टॉल आहे ना स्टार मॉलच्या अगदी समोरच आहे आणि रोज डेली दुपारी चालू असतं. तुम्ही 11 नंतर कधी येऊ शकता, 12 पर्यंत येऊ शकता इथे.
3XL आहे, 300 रुपये आहे.
ओके, यांच्याकडे ओ बापरे, वाव, छान, मस्त. कारण की प्लस साईजचा नेहमी प्रॉब्लेम होतोच, पण यांच्याकडे प्लस साईज आहे, आरामात तुम्हाला येऊ शकते. 3XL आहे आणि फक्त 300 रुपयाला आहे. नॉर्मल साईजचे 200-250ला आहे. जर तुम्ही जम्बो साईज घेत असाल तर 300 रुपयाला आहे. भरपूर डिझाईन्स वगैरे असतील ना?
डिझाईन भरपूर इथे लावून सगळे डिझाईन.
नाही म्हणजे डबल प्लस साईज मध्ये आहेत ना?
हा,
3XL में. ओके, वाव. हा एक फक्त दाखवते हा, खूप सुंदर वाटतोय बघा ना, कलर्स कॉम्बिनेशन खूप छान आहे. वाव, छान. हे 250 वाले आहे, तुम्ही बघू शकता. प्लस साईज मध्ये पण यांच्याकडे खूप छान असं कलेक्शन आहे. तुम्हाला जर काय घ्यायचं असेल तर नक्की इथे व्हिजिट करा. साईजेस पण अवेलेबल आहेत आणि खूप छान असं भरलेला स्टॉल आहे यांचा, बघू शकता. खूप व्हरायटी आहे, मी सगळं नाही दाखवत, तुम्ही एक एक करून बघू शकता. <laughs> ओके, हा सुंदर कपडा क्वालिटी पण खूप छान आहे, सॉफ्ट आहे. प्राइस मानाने खूप चांगली क्वालिटी आहे यांच्याकडे. मग फक्त 100 रुपयाला तुम्हाला इयरिंग्सचा स्टॉल दाखवते, किती सुंदर आहे. आणि यामध्ये गोल्डन आणि सिल्वर असं कॉम्बिनेशन आहे तिथे. वाव, मस्त आहेत. आणि हे कोणत्याही 100ला ना हो? वाव, 100 रुपयामध्ये छान आहे. आणि डिझाईन बघू शकता, युनिक आहेत काहीतरी मस्त मस्त. प्रत्येक यामध्ये ना कलर्स तुम्हाला मिळतील, जसं की हा स्काय ब्लू आहे, तर तुम्ही ते बघू शकता, ग्रीन आहे. 100 रुपयामध्ये खूप छान छान ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे. प्लस मोतीचे वगैरे पण आहेत. आणि मला बघ अजून एक छान वाटतंय, मला सध्या ट्रेंडिंग वाटतंय ते सर्व. हे बघा, खूप सुंदर आहेत. तुम्ही आता गरबा लुक वगैरे किंवा फंक्शनसाठी आपल्याला असे छान वाटतील. सो मस्त मस्त आहेत 100 रुपयामध्ये. प्लस तुम्ही हे बघा, हे बघा, हे पण किती युनिक आहे, सुंदर. 100 रुपयाला मस्त आहे. प्लस इथे वरती तुम्ही पाहू शकता झुमका वगैरे पण आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे झुमका आहेत, सिल्वर, गोल्डन. प्लस हे सध्या नवरात्रीसाठी वगैरे असतील असं वाटतंय मला. आणि हे कर्णफुलासारखंच आहे पूर्णपणे. हे पण 100ला ना? ओके, हे पेअरच आहे, तुम्ही बघू शकता, दोन्ही एकसाथ घेऊ शकता. प्लस हे पण काहीतरी वेगळं वाटतंय, ऑक्साईड ज्वेलरीमध्ये खूप छान वाटतील असं तुम्ही जर काय वेअर करणार असाल तर. प्लस इथे पण खूप काही काही, वाव, हे बघा ऑक्साईडचं खूप सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे. हे पण मस्त वाटतंय मला. हे बघा, वा सुंदर. ओके, असं प्लेन व्हाईट मध्ये पण आहेत, then असे कलर मध्ये पण आहेत. जर तुम्हाला ड्रेस वरती काय मॅचिंग वगैरे करायचे अहो मस्त. सिल्वर मध्ये गोल्डन आहे, मस्त. ओके, हे बघा, हे पण खूप सुंदर पीस आहे. असे वेगवेगळे पीस आहे, प्लस डायमंडचे वगैरे पण आहेत. ओके, खूप वेगळे वेगळे आहेत, प्रत्येक वेगवेगळं आहे. ती युनिक आहे असं बघू शकता तुम्ही. इयरिंग्स फक्त 100 रुपयाला आहे. प्लस यामध्ये तुम्हाला कलर्स ऑप्शन्स मिळणार आहे. सेम डिझाईन मध्ये इथे कलर्स अवेलेबल आहे, तुम्ही ड्रेस प्रमाणे घेऊ शकता. सर्व काही 100 रुपयाला मिळत आहे. त्याचबरोबर ह्यांच्या स्टॉलवरती 50 रुपयाला मिळत आहेत. दादा कोणताही 50 का? हा मस्त, 50 रुपयाला एवढे छान छान आहेत. वाव, मस्त आहेत. आणि हे बघा किती सुंदर आहेत, प्रत्येकामध्ये कलर्स कॉम्बिनेशन तुम्हाला मिळणार आहे. आणि मेन म्हणजे ना हे बघा, हे मला एक खूप युनिक काहीतरी इथे वाटलं, कुठे गेलं? हा, हे बघा, हे 50 रुपयाला मिळणार आहेत. वाव. प्लस हे बर्ड्सचं सुद्धा आहे, बघा किती सुंदर आहे. प्लस खाली मोत्यांचं असं लटकन केलेलं आहे. खूप युनिक युनिक आहेत. प्लस तुम्हाला वेगवेगळ्या असं आउटफिट वरती पण हे बघा, हे छान आहेत, असे 50 रुपयाला मिळणार आहेत हे सुद्धा. सो यांच्याकडे पण खूप छान असं कलेक्शन आहे. अगदी मोत्यांचे पण आहेत, जर तुम्हाला सिम्पल डिम्पल काय हवे असतील. हे बघा, हे पण किती सुंदर आहेत 50 रुपयामध्ये. सो असं पण कलेक्शन आहे पूर्ण. बघा यांच्याकडे 50-100चं इतकं सुंदर सुंदर कलेक्शन आहे. सिम्पल टॉप्स वगैरे पण आहे, झुमका वगैरे पण आहे.
ओके, हे 30 रुपयाला आहे. <laughs> मस्त, हे 30 रुपयाला आहेत. वाव, म्हणजे अगदी तुम्ही 30 रुपयामध्ये पण खूप छान छान असं कलेक्शन घेऊ शकता. जीन्स टॉप्स वरती पण हे खूप सुंदर सुंदर दिसतील असे आहेत. वाव, हे बघा, हे तर जीन्सवर खूप ट्रेंडिंग आहेत सध्या, तुम्ही पाहिले असतील, हे खूप ट्रेंडिंग असतात. 30 रुपयाला आहे ते. ऑक्साईडमध्ये पण आहे, मोत्यांमध्ये पण आहे आणि ट्रेंडिंग सुद्धा आहे. सो तुम्हाला काही असे आउटफिटला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता. 30 रुपयापासून 100 रुपयामध्ये खूप छान असं कलेक्शन आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 500च्या आतमध्ये काय काय येऊ शकतं हे दाखवलंय. अजून बरेच स्टॉल आहेत, पण मला जे जे काही आवडले ते तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवले. त्यापैकी तुम्हाला काय आवडत असेल तर नक्की कमेंट करा. जसं तुम्ही मला लास्ट व्हिडिओमध्ये सजेस्ट केलं तसं अजून काही सजेस्ट करणार असाल तरी पण सांगा, आपण त्यावरती पण व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करूया. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.